सर्वांना नमस्कार. फक्त पाणी या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, तीन मशीनद्वारे परमेश्वर काका कोल्हे, राहणार गुरुपिंप्री, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना. माझ्या गावापासून अवघं आठ किलोमीटरवरलं गाव आणि दिलेला पॉईंट. मित्रांनो, काकांनी, परमेश्वर काकांनी अगोदर गाडी बोलवली, त्यांनी परंपरागत साधनावर बोर घेतला आणि तो बोर फेल देखील गेला. त्या दिवशी संध्याकाळी मला कॉल केला. नंतर मी संध्या संध्याकाळच्या वेळेला आम्ही शेतात गेलो, पॉईंट बघितला. पॉईंट बघितल्यावर त्यांना नंतर मी रात्री रिझल्ट टाकला आणि दुसऱ्या दिवशी त्यांनी बोरवेल घेतला सकाळीच अगदी. तर बघा त्यांना कसं पाणी मिळालं. बघा मित्रांनो, ह्या तीन मशीन आहेत आपल्याकडे. ही पहिली जिथं पाणी असेल तिथं आपल्याला फिरते ही मशीन, त्या दिशेनं घेऊन जाते, फिरते. ही दुसरी ज्या दिशेनं पाणी वाहत आलेलं आहे त्या दिशेनं फिरते. आणि तिसऱ्या मशीननं आपण या पद्धतीनं जमीन स्कॅन करतो. जमीन स्कॅन केल्यावर आपण परमेश्वर काकाकडे पण जमीन स्कॅन केली. स्कॅन केल्यावर आपल्याला या पद्धतीनं फोटो आला खालचा. आणि फोटो आल्यानंतर आपण सांगितलं काकाला की तुम्हाला नेमकं आपण पाच मीटर जमीन स्कॅन केली होती तिथं. आणि मग नंतर काकाला सांगितलं की नेमकं कुठं बोरला पाणी मिळू शकतं. मित्रांनो, आपण पॉईंट दिला काकांना. दुसऱ्या दिवशी सकाळी तिथं बोरवेल चालू झाला. म्हणजे कालची गोष्ट आहे, म्हणजे सोळा मार्च दोन हजार पंचवीस रोजीची गोष्ट आहे ही. आणि बघा प्रत्यक्षात त्यांना मिळालेलं पाणी.
एवढं काढ राव.
हा, हे हे याला पाहिजे.
बरं.
हे सर सर ना, हे सर पाहिजे.
गाडी धरा. थांबू का, थांबू का? गाडी नंबर माझ्या घ्यावा लागेल.
मित्रांनो, एकशे पंच्याहत्तर फुटावर इथं बोर थांबावा लागला, कारण खाली त्या पाण्याच्या प्रेशरमुळे खाली बोर जाऊ शकला नाही. प्रत्यक्षात काकांनी मला तशा पद्धतीनं सांगितलं आणि त्यांनी हा व्हिडिओ टाकला. मी प्रत्येक व्हिडिओत सांगतो की आपण प्रयत्न प्रामाणिकपणे करणार, यशाचं प्रमाणही चांगलं आहे. मात्र ज्यांना असं वाटतंय की मशीनवर पाणी पाहिलं म्हणजे आपल्याला शंभर टक्के गॅरंटी हवी आहे, तर मी त्यांना सांगतो की मशीनवर देखील शंभर टक्के पॉईंट यशस्वी होत नाही. तर ज्यांना शंभर टक्के गॅरंटी हवी आहे त्यांनी मला कृपया कॉल करू नये, ही नम्र विनंती असते माझी. पुन्हा नवीन व्हिडिओत लवकरच भेटूया मित्रांनो, तोपर्यंत धन्यवाद.